नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. सोलापूर, नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, बीड आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे. नागपूर या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव उतरलेले होते, परंतु आता टोमॅटो बाजारभाव चढण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात पन्नास, साठ, सत्तर रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेले आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक, पुणे, मुंबई, अहम अहमदनगर, त्याचबरोबर अहिल्यानगर, त्याचबरोबर श्रीरामपूर, त्याचबरोबर संगमनेर या सर्व ठिकाणी टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी तेजी पाहायला मिळत आहे. सरासरी बाजारभाव तीस ते सत्तर रुपये प्रति किलोप्रमाणे गेलेले आहे. येत्या काही दिवसामध्ये ऐंशी, नव्वद, शंभर रुपयापर्यंत सुद्धा टोमॅटो बाजारभाव जाणार यात काही शंका नाही. चला तर बघूया सविस्तर बाजारभाव. आज सर्वात जास्त बाजारभाव नागपूर या ठिकाणी साठ रुपये प्रति किलो मिळाला आहे. तसेच सरासरी दर महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी तीस ते पन्नास पंचावन्न रुपयापर्यंत आहे. महाराष्ट्रातील पनवेल या ठिकाणी पन्नास ते साठ, नागपूरमध्ये साठच्या वर बाजारभाव गेला आहे. संगमनेरमध्ये चाळीस पन्नासपर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघूया सर्वात पहिलं मार्केट चंद्रपूर चारशे सत्याहत्तर क्विंटल अवकाळी दोन हजार ते एकतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील चंद्रपूर या ठिकाणी सरासरी दर वीस ते एकतीस रुपये आपल्याला चंद्रपूर मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट मुंबई मार्केट पंधराशे सव्वीस क्विंटल अवकाळी तीन हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर तीस ते पंचेचाळीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी संगमनेर एकवीसशे क्विंटल अवकल्ले एक हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दहा ते चाळीस, पंचेचाळीस, पन्नासपर्यंत चांगल्या क्वालिटीचा माल. पनवेल सहाशे चौऱ्याण्णव क्विंटल अवकल्ले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये पनवेल मार्केटमध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सोलापूर तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल अवकल्ले एक हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते तीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर पाचशे क्विंटल पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर पन्नास ते साठ रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणची लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये महत्त्वाचं मार्केट कोल्हापूर चार हजार, चंद्रपूर बत्तीसशे, श्रीरामपूर चार हजार, राहता बत्तीसशे पन्नास, रामटेक छत्तीसशे, अमरावती बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर सर्व ठिकाणी तीस ते पन्नास रुपये आपल्याला पाहायला मिळतं. पुणे पिंपरी तीस रुपये, हिंगणा चार हजार पाचशे, पनवेल पाच हजार, सोलापूर साडेतीन हजार, नागपूर साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये पनवेलमध्ये पन्नास साठ रुपयापर्यंत बाजारभाव, नागपूरमध्ये सुद्धा साठ रुपयापर्यंत बाजारभाव. हे होते आजचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला कमेंट करा. धन्यवाद.